येडी झाली काय बघा आता हिला फोटो काढायला घेतलं होतं सेल्फी. अगं अगं गप्पा, अगं गप्पा आराध्या बाई, अगो बाई. बघा आता थंबनेलसाठी फोटो काढायला घेतलं होतं, या पोरीने तर माझे केस ओढून पार बुगाच केला ग बाई. अगं आराध्या काही येडबीड झाले का? आयो बघा ही कशी ओढते माझे केस. थांब ग, सोड ग, थांब, पप्पाला बोलवते. आराध्याचे पप्पा. बाई लई चित्र आहे मामा लोकांना ही पोरगी. बघा आता एक आ, गप्प आराध्या. बघा ही कशी लटकत आहे. अगं सोड, अगं सोड ग, अगं सोड ग बाई. थांब, हिला गुदगुल्याच करते बाई, तशी सोडायची ना. अगं काय येडबीड लागलं का आराध्या तुला? ए बाई बघा ही कशी करते बाई. लई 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 विचित्र प्राणी आहे बाई ह्यो माझा. बाई लईच विचित्र प्राणी आहे बाया. केस बघा धरली आहे. चला आता व्हिडिओ बंद करते, नाही तर माझ्या केसाचं वजन करून ठेवणी पोरगी. बाय बाय आणि सगळ्यांना हॅपी पाडवा बरं का. नटकी बाई ही पोरगी. आता गुदगुल्या करतो तरी सोडती का? दुसऱ्या हातामध्ये केस आहे, आता मी सोडून देते, नाही तर माझ्या केसाची पण वाट लावत. अगं, केस एवढी कमी तिला गुदगुल्या करते तरी पण सोडती का बघा बरं. चला आता सो बाय बाय. अर्धा सोडून दे, अर्धा सोड. सोड ग बाय, माझी शान आहे ग बाय. सोड ना गं अर्ध्या. अगं सोड की, अगं सोड की. बघा आता.